चिखली येथे श्री.विश्वकर्मा जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करण्यात आली. सामाजिकतेचा दिला संदेश.
विश्वकर्मा जयंती आणि उद्योग दिनासंदर्भामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रमाची एक सामाजिक बांधिलकी, एकतेचा संदेश देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम झाला. निर्मिती करणारा प्रत्येक कारागीर हा विश्वकर्मा आहे. तो व्यापक भूमिकेतून आज आम्ही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाला शासनाचे विविध अधिकारी, या ठिकाणी जिल्हा खादी बोर्डाचे आहेत, जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी आहेत, कौशल्य विभागाचे आहेत, या सगळ्या अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी बांधले. तुमच्या कारागीर बांधवांना शासनाच्या विविध योजनांचे मार्गदर्शन करून तुम्हाला तुमचं भविष्य कसं उज्ज्वल होईल, आमचं कसं बदल होईल याची माहिती केली. या कार्यक्रमाच्या मला एक सांगायला वाटतं, ज्या पद्धतीनं आम्ही एखादी बिल्डिंग उभी करतो किंवा बिल्डिंग उभा करतो, त्यामध्ये आमच्या या समस्त कामगार कारागिरांचा सहभाग असतो आणि ते कामगार विश्वकर्मा जयंती ही मग वेगळी का म्हणून ही व्यापक भूमिकेतून आम्ही ही जयंती साजरी करतो. कधीचा महाराष्ट्राचा पहिला प्रयोग असावा की जो या सगळ्या कारागिरांना घेऊन करतो. माझी इच्छा आहे की निर्मिती क्षेत्रातला प्रत्येक कारागीर या कला या क्षेत्रात कला या नावानं बांधला जावा, त्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रगतीसाठी आमच्या प्रयत्नाला सगळ्या अधिकाऱ्यांनी बळ द्यावं. येणारा भविष्यातला पुढचा कार्यक्रम अत्यंत नाविन्यपूर्ण व्हावा व महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाचं मॉडेल राज्य जावं. आणि आदरणीय साहेबांना विनंती करतो या निमित्तानं की पुढील वर्षी कार्यक्रमामध्ये माननीय उद्योग आयुक्त कसे येतील अशा प्रकारे आपण प्रयत्न करूया. आणि माझ्यासोबत माझ्या सगळी टीमची सहकारी बापू आहेत, अध्यक्ष कार्यक्रम आयोजन समितीचे ज्योतिबाई सचिव आहेत, हजारबाई आहेत, हे सर्व कारागिरांनी कामगार बांधवांनी या कार्यक्रमासाठी यशस्वीसाठी खूप प्रयत्न केले, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देतो.
विश्वकर्मा जयंती तथा उद्योग दिनानिमित्त आज चिखली येथे सतीश शिंदे आणि यांच्या सहकार्याने एक असा आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करून बांधकाम असतील, बांधकाम कामगार असतील किंवा सुतारकाम कारागीर असतील यांना एकत्र आणून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला गेला. त्यांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी शासनाच्या विविध विभागाचे स्टॉल इथे आयोजित करून त्यांना माहिती दिली आणि तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या आरोग्याची काळजीसाठी त्यांना जे केल्ट वॉटर फिल्टर आयोजित केल्याबद्दल मी त्यांच्या सतीश शिंदे आणि टीमचं अभिनंदन करतो आणि पुढील वर्षाच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.